नमस्कार, the एन्काउंटरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही महिन्यांमध्ये भारतामध्ये कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाच्या विविध घटना घडलेल्या आहेत आणि या घटनांच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला संताप झालेला, उद्रेक झालेलाही दिसतो. या सगळ्याच्या संदर्भामध्ये आज आपण ॲडव्होकेट रमा सरोदे यांच्याशी बोलणार आहोत. रमा सरोदे या प्रसिद्ध वकील आहेत आणि कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ या संदर्भात त्या अनेक संस्थांना मौलिक मार्गदर्शनही करतात, सल्लाही देतात. आज आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. रमा मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला हे माहितीच आहे की गेल्या महिन्यामध्ये कलकत्त्याची एक घटना घडली. त्यापूर्वी आपण पाहतो की महिलांच्या पहिला पैलवानांच्या संदर्भामध्ये पण अशीच एक घटना घडलेली आहे आणि त्यानंतर मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये घडलेल्या विविध लैंगिक छळाच्या संदर्भात हेमा समितीचा रिपोर्ट आलेला आहे.
हो. हो.
तर तुम्ही या सगळ्या घटनांकडे कसं पाहता?
एक तर मला वाटतं हे ॲक्सेप्ट करणं की कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ होतोय आणि त्याच्याबद्दल काहीतरी करणं गरजेचं आहे. कारण का जिथं लैंगिक छळ होतो तिथे काम व्यवस्थित होऊ शकत नाही, तिथे एक एनेबलिंग एन्व्हायरमेंट जे लागतं ते मिळत नाही, कुठेतरी त्या व्यक्तींच्या डिग्निटीचाही विचार होत नाही आणि म्हणून जी प्रोडक्टिव्हिटी अपेक्षित असते कामाच्या ठिकाणी ती ऑब्व्हियसली होत नाही. आणि म्हणून हा प्रत्येकाचा अधिकार आहे, हा एक मूलभूत हक्क आहे की हा जगण्याशी जगण्याचा जो अधिकार आहे, राईट टू लाईफ जे म्हणतो की राईट टू डिग्निफाईड लाईफ जे म्हणतो त्याच्याशी संबंधित हा असल्यामुळे हक्क प्रत्येकाला कामाचं ठिकाण हे सुरक्षितच मिळालं पाहिजे. आणि मग त्यासाठी दोन हजार तेरामध्ये कायदा आलाय, त्याच्या आधी विशाखा गाईडलाईन्स होत्या सत्त्याण्णव पासून. आता सातत्याने त्या कायद्यामध्ये हेच आहे की अंमलबजावणी करा आणि त्या कायद्याला फक्त एक लिटरल सेन्समध्ये त्या कायद्यात काय लिहिलंय एवढ्यापुरतं मर्यादित नाही, हा एक सामाजिक दृष्टिकोनातून आलेला कायदा आहे, सोशो लीगल लॉ. तर त्यामुळे ती स्पिरिट जे त्या कायद्याचा आहे, जो हेतू आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे की प्रत्येकाला एक कामाचं ठिकाण हे सुरक्षितच असलं पाहिजे, हे हा हक्क म्हणून मिळाला पाहिजे, त्या नजरेतून त्या दृष्टिकोनातून बघून त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. ते नक्कीच होताना दिसत नाहीये.
आपण आता थोडंसं त्याच्यामध्ये जर असं बघितलं तर की वे या घटना ज्या ज्या ठिकाणी घडल्या, म्हणजे मग कलकत्त्याची एक घटना असेल किंवा महाराष्ट्रातली घटना असेल किंवा दिल्लीची घटना असेल, या सगळ्या ठिकाणची राज्य सरकार आणि त्यांच्या विविध एजन्सीज म्हणजे पोलीस असतील किंवा इतर एजन्सीज यांनी या घटनांच्याकडे कसं बघितलं किंवा त्यांना प्रतिसाद कसा दिला असं तुम्हाला वाटतं?
हम्म. कुस्तीपटूंचं तर आपल्याला माहिती आहे काय झालंय आणि अजिबातच प्रतिसाद सरकारकडनं नव्हता चांगला. इनफॅक्ट तो भयंकर ह्युमिलिएटिंग होता की तुम्ही त्याच व्यक्तीला तिथे ठेवता. आणि त्याच्यानंतर vineshphogatचं जे काही ऑलिम्पिकचा निर्णय असेल वजनामुळे, शंभर ग्रॅम वजनामुळे, हा आपण जरी बाजूला ठेवला तरी तिने सिद्ध केलं, जरी मेडल मिळालं नाही तरी तिने सिद्ध केलं की ती किती चांगली स्पोर्ट्समन आहे. आणि म्हणून जर तिला ते एनेबलिंग एन्व्हायरमेंट मिळालं असतं तर ती अजून किती चांगलं करू शकली असती याचा विचार करा. शेवटी तिने मेडल देशासाठी आणलं असतं ते, राईट? पण हा विचारच नव्हता तिथे. इथे तो पॉलिटिसाइज करणं की आपल्यापैकी एक माणूस आहे मग त्याला सेफ करणं आणि जो मेन मुद्दा आहे त्याला बगल देणं हे अतिशय चुकीचं होतं. तेच आपण कलकत्त्याच्या केसमध्ये पण बघतो की ती सुसाईड होती का किंवा जे नरेटिव्ह झाले किती चुकीचे नरेटिव्ह झाले आणि मग तिथे पटकन इंटरव्हेन्शन न होणं, ती सेफ का नव्हती जागा? जर डॉक्टर चोवीस तास काम करतात तर त्यांच्यासाठी सेफ जागा का नव्हती ती? मग safty ऑडिटबद्दल आपण काय करतोय ते तर आपण बोलतच नाही की ह्या ठिकाणी वेल लिट पाहिजेत, अशा खोल्या पाहिजेत की जिथे ते जाऊन आराम करू शकतात. शेवटी ते जेव्हा स्ट्रेसफुल कामात असतात, चोवीस तास काम करत असतात, तर बेसिक फॅसिलिटी तर त्यांना मिळाली पाहिजे, एक सुरक्षित वातावरण तर त्यांना मिळालं पाहिजे. मग ते का नव्हतं? त्यामुळे तिथंही फार काही चांगला रिस्पॉन्स नाहीये. किंवा आपण बघितलं की मल्याळम फिल्म इंडस्ट्रीचंही आपण बघितलं की इतक्या वर्षा चार वर्षानंतर तो रिपोर्ट ॲक्सेप्ट झाला आणि तरीही जे काही मोठे ॲक्टर्स आहेत ज्यां ज्यांचं इंडस्ट्रीमध्ये एक नाव आहे, हां, तर ते जरीही सेक्शुअल हॅरासमेंटमध्ये गुंतलेले नसतील पण भूमिका घेताना दिसत नाही आहेत ना, की जे झालं ते चुकीचं झालं हे म्हणताना ते दिसत नाही आहेत ना. म्हणजे मग ती तर अजून वल्नरेबल इंडस्ट्री आहे, कारण का तिथे तर खूप कमी जण बोलतायत, खूप कमी बायका बोलतायत, कारण का काम इतकं पाहिजे आहे लोकांना आणि साईडलाईन करणं आणि इतकी मेल डॉमिनेटेड आणि इतकं पुरुषप्रधान अशी ती इंडस्ट्री आहे. तो सगळा ग्लॅमर जरी आपण बघितला तर ती सगळ्यात असुरक्षित इंडस्ट्री आहे. तर त्यामुळे तो रिस्पॉन्स हा फार काही आशादायी नाहीये, जो असला पाहिजे तसा तो नाहीये. खूपच फ्रस्ट्रेटिंग असा रिस्पॉन्स ह्या सगळ्याच सरकारच्या पातळीवरती मिळतायत हे खूप उघड झालेलं आहे आता.
एक पुढचं म्हणजे महाराष्ट्रातली बदलापूरची घटना आहे. बदलापूरच्या घटनेमध्ये तर काय घडलं हे आपल्याला माहिती आहे, पण त्या सगळ्यामध्ये आपण न जाता मला एक असा पुढचा प्रश्न विचारायचा आहे की शाळांमध्ये विशाखासारख्या समित्या असतात का, आणि जर असल्या तर त्यांचं नेमकं स्वरूप काय आहे आणि या बाबतीत काय घडलं?
आता शाळांमध्ये आपल्याला थोडंसं कॅटेगराईज करावं लागेल की तिथे एक आहेत की जी लोकं काम करतात आणि ती अठरा वर्षापेक्षा जास्ती वयाची आहेत, आणि शाळांमध्ये लहान मुलं पण आहेत जी अठरा वर्षापेक्षा कमी वयाची आहेत. आता बदलापूरची जी घटना होती ती लहान मुलांची होती आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळा कायदा आहे, पॉक्सोचा कायदा आहे. तर तो कामाच्या ठिकाणाचा म्हणून नाही, पण जिथे जिथे लहान मुलांचा लैंगिक छळ होतो तिथे हा एक क्रिमिनल कायदा आहे आणि तो तिथे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, तो तिथे लागू होतो.
लागू होतं. हां.
तो चाइल्ड फ्रेंडली आहे, तो लहान मुलांना केंद्रबिंदू ठेवून केलेला कायदा आहे. पण शाळा ही कोणासाठी तरी Workplace आहे, तिकडच्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी, टीचिंग स्टाफसाठी, नॉन टीचिंग स्टाफसाठी, पालक जे येतात ते, वेंडर्स जे येतात की लायब्ररीमध्ये पुस्तकं पाहिजेत, लॅबॉरेटरीमध्ये काही इन्स्ट्रुमेंट्स पाहिजेत किंवा असं काही मे बी व्हिजिटिंग कोणाला तरी तुम्ही तिथे बोलवलंय, तर त्यांच्यासाठी तर ते कामाचं ठिकाण आहे. त्यामुळे शाळा शाळांमध्ये ह्या दोन्ही कायद्यांचं अवेअरनेस होणं गरजेचं आहे आणि दोन्ही कायद्यांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्यामुळे शाळांमध्ये अंतर्गत समिती कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाचा जो दोन हजार तेराचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत ती असलीच पाहिजे. आणि लहान मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने टीचर्सचं किंवा नॉन टीचिंग स्टाफचं किंवा पालकांचं, मुलांचं वयोमानाप्रमाणे त्यांना जसं समजेल त्याप्रमाणे त्यांचं चाइल्ड sexualabuse म्हणजे काय, त्याच्यासाठी आपली भूमिका काय आहे, आपण काय केलं पाहिजे, ते अवेअरनेस पण होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
कारण का ती मुलं खूप वल्नरेबल आहेत, ती लहान आहेत, त्यांना नाही सांगतायत, पण त्यांच्यामध्ये एक अवेअरनेस की असं काही झालं तर मी हे केलं पाहिजे, मी ह्यांना सांगितलं पाहिजे, ही सिस्टम अवेलेबल आहे, मी माझ्या पालकांना सांगितलं पाहिजे किंवा काउन्सिलर्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे मी जाऊन बोलले पाहिजेत, हे त्या त्या वयोगटानुसार त्यांना ती माहिती देणं आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस करणं ही गुड प्रॅक्टिस आहे, हे झालं पाहिजे,
म्हणजे एक सुरक्षित वातावरण करणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
दोन हजार तेराचा जो कायदा आहे तर तो कायदा पाहता आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय वाटतं की त्याची अंमलबजावणी किती झाली आहे आणि किती म्हणजे अंतर्गत समित्या स्थापन झाल्या आहेत, काय तुम्ही कसं बघता त्याच्याकडे?
आता इथे परत जे दहापेक्षा जास्ती जिथे संख्या आहे एका ऑफिसमध्ये, एका आस्थापनेमध्ये, तर तिथे अंतर्गत समिती करणं गरजेचं आहे. जिथे दहापेक्षा कमी आहे संख्या किंवा जे असंघटित क्षेत्रातली लोकं आहेत तर त्यांच्यासाठी लोकल कमिटीज आहेत, जे कलेक्टरनी स्थापन केले ते जिल्ह्या पातळीवरती आहेत.
प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये. हा हा.
तर जिल्ह्या पातळीवरच्या ज्या कमिटीज आहेत, लोकल कमिटीज, ह्या महाराष्ट्रभर सगळीकडे झालेल्या आहेत. सगळ्या कमिटीज ऍक्टिव्ह आहेत असं मी म्हणणार नाही, किंवा असंघटित क्षेत्रापर्यंत पोचू शकलेत असं मी म्हणणार नाही. सरकारने त्याच्याबद्दल काही पाऊल उचललंय का, त्याच्याबद्दल काही योजना आखलेत का, त्याच्यासाठी काही बजेट केलंय का, तर ते त्यांनी काही केलं नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे असंघटित क्षेत्रात जरी लैंगिक छळ होत असेल तरी पण त्या अजूनही लोकल कमिटीजपर्यंत अशा केसेस आलेल्या मी बघितल्या नाही आहेत. मी पुण्याच्या लोकल कमिटीचे सदस्य होते, दोन टर्म्स होते पहिल्या कमिटीची, तर त्यामुळे मला माहिती आहे.
तुम्ही हा सदस्य होत्या, बरोबर.
आम्ही प्रयत्न केले पण सरकारकडनं पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला, त्या त्या डिपार्टमेंट्सकडनं पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि तिथे आम्ही असंघटित क्षेत्रापर्यंत अजूनही पोचू शकलो नाहीये, हे वास्तव आहे. जिथे दहापेक्षा जास्ती लोक आहेत.
आणि खूप महिलांना पण अशी समिती असल्याचं पण बहुतेक माहिती नाही आहे.
माहिती नाहीये, कारण का त्याच्याबद्दल काही अवेअरनेस तसं झालंच नाहीये. असंघटित क्षेत्रात तर नाहीच झालंय. जे असंघटित क्षेत्रातली लोक काही संघटनेशी जोडलेले आहेत, मोलकरणी संघटना असेल, युनियन असेल, स्वच्छ असेल, असं जिथे संघटित झालेत तिथे त्या संघटनेकडनं त्यांना माहिती मिळाली आहे.
म्हणजे युनियन्स, हा मोलकरणी.
पण एक आता रॅन्डम बाई जी कदाचित शेतमजूर असेल किंवा बांधकामच्या इथे मजूर असेल, तिला नाही ह्या कायद्याबद्दल माहिती, पण तिचं लैंगिक छळ होत आहे का, तर होत असणार आहे तिथे.
हम्म
कारण का तो पॉवर बॅलन्स इतका चुकीचा, म्हणजे इतका इम्बॅलन्स आहे तिथे, तर तिथे नक्की होत असणार आहे.
हम्म हम्म.
पण ती येऊ शकत नाही, ती तो एका दिवसाचा तिचा रोजगार सोडून नाही येऊ शकत आणि त्यामुळे ते ॲक्सेसेबल होण्यासाठी समितीने आता त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे.
रोजगार, हो.
त्यांनी समितीकडे येणं हे अपेक्षा करणंच चुकीचं आहे, पण मुळात त्यांना माहितीच नाहीये की अशी एक स्थानिक समिती असते आणि इथं मी केस करू शकते, हेच आधी मुळात माहिती नाही, तिथपासून सुरुवात आहे.
हम्म हम्म
आता ज्या कामाच्या ठिकाणी दहापेक्षा जास्ती लोक आहेत, इरिस्पेक्टिव्ह की ते महिला आहेत का पुरुष आहेत का थर्ड जेंडर आहेत, समिती असणं गरजेचं आहे. जिथे समिती आहे तर तिथे मी काही कॅटेगरीज बघते. काही ठिकाणी समितीच नाहीये, त्यांनी केलेलीच नाहीये, दहापेक्षा जास्ती आहेत पण समिती केलेली नाहीये.
हम्म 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 हम्म
काही ठिकाणी समिती नावापुरती आहे, काही करत नाहीत.
हम्म
म्हणजे ह्या समितीचं काम केस आल्यावरती फक्त निवारण करणं हे इतकं नाहीये मर्यादित.
हम्म हम्म.
बेसिकली केसेस येऊ नयेत, आपण कल्चर काय डेव्हलप करतोय, आपण सुरक्षित वातावरण आपल्या एम्प्लॉईजना देतोय का, त्यासाठी प्रतिबंधात्मक काम काय करतोय, मनाईचं काम काय करतोय, हे काम पण ह्या समितीचं आहे.
तर तेच मुळात झालेलं नाही, पण समिती ऑन पेपर करून ठेवलेली आहे. काही जण हे करतात, पण एक टिक बॉक्स ऍक्टिव्हिटी, पंधरा मिनिटात येऊन तुम्ही सेशन घेऊ शकता का, अर्ध्या तासात येऊन तुम्ही हे शिकवू शकता का, म्हणजे आम्ही एक केलेलं आहे हे काम, पण मनापासून तो जे मी म्हणते ना कायद्याचा एक स्पिरिट असतो, एस्पेशली जेव्हा ते एक सामाजिक कायदा असतो तो, तर तेव्हा त्याचा एक स्पिरिट महत्वाचा असतो की माझ्या बिझनेस मॉडेलला काय करणं अपेक्षित आहे.
हम्म, हम्म.
मग फक्त कायद्याचं प्रशिक्षण नाही, पण अजून पण बाकीच्या काही गोष्टी आहेत ज्या मला करणं अपेक्षित आहे, तर तसा तो अप्रोच नसतो.
हम्म, हम्म.
आणि काही ऑर्गनायझेशन्स मी बघते की खरोखर मनापासून करतात, कारण का त्यांना असं वाटतं की हो आमच्याकडे काम करणारी लोक हे आनंदात काम केलं पाहिजे, मग ते फक्त सुरक्षित नसले पाहिजेत, तर आनंदात काम केले पाहिजेत, म्हणजे ते प्रोडक्टिव्हली काम करतील, म्हणजे कंपनी आपली पुढे पुढे जाईल. तर हा जो विचार आहे ना की तो कल्चर आणायचा आहे आम्हाला, की जिथे प्रत्येक व्यक्तीला आमच्या ऑफिसमध्ये सेफ वाटेल, चांगलं वाटेल की मी इथं मला ह्या ऑफिसमध्ये काम करायचंय.
हम्म, हम्म.
अशा ऑर्गनायझेशन्स पण आहेत ज्यांच्याबरोबर मी काम करते. आणि अशा ऑर्गनायझेशन्स मी मध्ये मी बघते की लोक वर्षोनवर्ष त्याच ऑर्गनायझेशन्समध्ये काम करतात.
हम्म, हम्म.
म्हणजे आत्ताचे जे ट्रेंड आहे ना की दोन तीन वर्ष काम केलं, नवीन ऑर्गनायझेशन, नवीन जॉब बघितला, नवीन ठिकाणी गेलं, तर जिथे हे कल्चर आहे ना की जिथे मला फक्त कायद्याचं टिकमार्क म्हणून मी करत नाही अंमलबजावणी, पण मला खरोखरच ते वातावरण द्यायचंय, तिथे मी बघते की लोक तीस वर्ष, वीस वर्ष, पंधरा वर्ष एकाच संस्थेत काम करतायत, कारण का त्यांना ते जे पाहिजे वातावरण काम करण्यासाठीचं ते त्यांना त्या संस्थेकडनं मिळतंय.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे असं सर्रास सांगता येत नाही की सगळीकडे अंमलबजावणी होतीये का, सगळीकडे होत नाहीये, पण अजिबातच होत नाही असं नाही.
हम्म, हम्म.
काही संस्था आहेत ज्या खूप सिरियसली घेतात आणि करतात. हे रोल मॉडेल्स आहेत.
आता आपण म्हणजे प्रश्न आहेतच, समस्या पण आहे, पण मग तुम्ही म्हणजे दोन हजार तेराचा कायदा पण आहे, मग आता ह्या दोन्हींची सांगड घालून तुम्ही कसं बघता, म्हणजे पुढे काय करणं गरजेचं आहे, सोल्युशन काय आहे याच्याकडे?
तर जिथे जिथे मी ज्या संस्थांबरोबर काम करती आहे तर त्यांना मी हेच सांगते की तुम्ही म्हणजे तुम्हाला प्रिव्हेन्शनमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे का केसेस झाल्यावरती तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे.
हम्म, हम्म.
मग ते इन्व्हेस्टमेंट जास्ती मोठं आहे, कारण का त्या केस तर तुम्हाला करावी लागतेच आणि ते सगळं प्रक्रिया पूर्ण करावी लागते, पण ती व्यक्ती जर त्यांना सुरक्षित वाटत नसेल तर ते तुमची संस्था सोडून जाणार. मग हायरिंगचा खर्च आहे, ॲट्रिशन आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये खर्च करायचा आहे का तुम्हाला खर्च ह्याच्यामध्ये करायचा आहे की मी काय काय अजून करू की जेणेकरून आमच्या एम्प्लॉईजना मी एक चांगलं कामाचं ठिकाण, वर्क कल्चर देऊ शकते.
म्हणजे एक चांगलं वर्क कल्चर देऊ शकतो.
तर हा माझा त्यांच्यासाठी प्रश्न असतो की इथं बेसिकली आपल्याला ह्यासाठी काम करायचं, केस आली तर आपल्याला त्यांना निवार निवारण द्यायचंच आहे, पण केसेस न होण्यासाठी मी काय करतीये.
आणि परत मला हे खूप स्पष्ट करायचं आहे, केसेस न होणं म्हणजे केस झाली तरी ती पुढे आणू द्यायची नाही, काहीतरी तिथे संप मिटवण्याचा प्रयत्न करायचा, हे मी नाही म्हणत आहे. खरोखरच ते एफर्ट्स घेणं की केस आली तर ती रिपोर्ट करणं, पण होऊ नये म्हणून एफर्ट्स घेणं, हा तर हे इन्व्हेस्टमेंट, ही इन्व्हेस्टमेंट तुमच्या लोकांसाठी तुम्ही करायला तयार आहात का, हा माझा ह्या संस्थेंना प्रश्न असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ते जर जे तयार असतात करण्यासाठी तर मग त्यांचं कामाचं ठिकाण जे असतं ते सुरक्षित असतं, कारण का लोक म्हणतात की हो आम्हाला इथे काम करायला आवडतं, आमच्यासाठी संस्था हे करते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर तुम्हाला कुठल्या स्पेक्ट्रमवरती राहायला आवडेल, जिथे लोकांना आवडतंय तुमच्या संस्थेत काम करायला, का जिथे लोक तुम्ही पाट्या टाकताय तसं तेही पाट्या टाकतायत, दुसरी ऑपॉर्च्युनिटी मिळस्तोवर मी इथे आहे.
हा प्रश्न तसा खूपच मोठा आहे, पण रमा मॅडम म्हणाल्या ते अगदीच महत्त्वाचं आहे की अवेअरनेस आणि त्याच्यासाठी कामाच्या ठिकाणी असलेलं संस्कृती, काम करण्याचं वातावरण हे जास्त महत्त्वाचं आहे. तर आपण असं या प्रश्नाकडे अधिकाधिक गांभीर्याने पुढेही बघणार आहोत. तूर्तास धन्यवाद.
Thank you.